बैठक पार पडलेली आहे तुमची, काय सांगाल, काय काय झालं?
के या आंदोलन आता शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. मराठा समाजाला जे हवं आहे ते काल पोरं लाखाच्या संख्येने मुंबईला गेले, येताना कायदाच घेऊन आले. कायद्याच्या माध्यमातून तो कायदा बनवला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतील त्या त्या ठिकाणी मराठ्यांना यश मिळालेलं आहे. या आंदोलनाच्या कालच्या मोर्चाच्या माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून लाखानं गेल्यामुळं कायदा मराठ्यांचा न होणारा पारित झाला. हे खूप मोठा कायदा, हे लहान नाही आहे. मराठा समाजाच्या माझ्या लक्षात येणे हे किती मोठा आहे. जितका कायद्याला विरोध होईल तितका कायदा मोठा आहे असं मराठा समाजाने मनात आणायचं आहे. त्यामुळं कायदा मोठा आहे. या कायदा पारित झाला आहे, परंतु या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. कारण या कायद्याच्या माध्यमातून किमान पहिलं तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. पहिलं तरी ज्याची नोंद नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, सगळ्या सोयऱ्यांसाठी. ज्याची नोंद मिळाली त्याच्यामार्फत एक का होईना पत्र या कायद्यामार्फत दिलेलं आम्हाला बघायचं, मग मात्र तिथून पुढे या आंदोलनाची आम्ही काय जी घोषणा करायची करू. पण सध्या हे फायनल आहे की काल जो राजपत्रित अध्यादेश त्यांनी काढलेला आहे त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी झाले. थोडं राहिले, एक टक्का सुद्धा नाही, पण थोडं राहिले. कायद्याची अंमलबजावणी होणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, तोपर्यंत हे सुरूच राहणार आहे.
काल पुन्हा एकदा महाराष्ट्राने दिवाळी अनुभवली. गावागावात गल्ली बोळामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळालेला होता आणि आज पुन्हा आता तुम्ही संवाद साधलेला आहे आणि पुन्हा आंदोलन सुरू ठेवण्याचं तुम्ही आवाहन केलेलं आहे. नेमकं आता तुम्ही हा आवाहन कशासाठी, कारण की आता आंदोलन तर झालेला यशस्वी झालेला आहे.
शंभर टक्के खरं आहे. आंदोलन यशस्वी झालं, जिंकलं, कायदाही पारित झाला, याच्यात काही दुमत नाही, माझं नाही समाजाचं नाही, म्हणून दिवाळी काल साजरी झालेली, आनंद साजरा झालेला आहे मराठ्यांना, खूप दिवसानंतर हे मिळालेलं आहे. फक्त आता त्याची अंमलबजावणी म्हणजे लगेच प्रमाणपत्र कधी द्यायला सुरुवात करता याच्यासाठी. म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की आंदोलन यशस्वी झालं नाही. आंदोलन यशस्वी झालं, पोरं मुंबईला गेले, कायदाच घेऊन आले, म्हणजे आरक्षणच घेऊन आले येताना. फक्त त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र आम्हाला बघायचं, नोंद नसलेल्यांना नोंद नसलेल्यांना प्रमाणपत्र मिळालंय नोंद असलेल्यांकडून, एवढं एक प्रमाणपत्र बघायसाठी हे आंदोलन सुरू आहे.
तुम्ही म्हटले होते की ह्या नोंदी संदर्भात जनजागृती करण्यासाठी गावागावामध्ये तुम्ही टीम तयार करणार, नेमकं कशा पद्धतीने असणार आहे ते सर्व काही टीम तयार करणार आहात तुम्ही नोंदी शोधण्यासाठी?
हा, ते आता नाही, नोंदी तर शोधायचं, पण रेकॉर्ड शोधण्यासाठी आपले पोरं आवश्यक आहेत की अधिकारी बांधवांना महोदयांना विचारून की आमचं रेकॉर्ड सापडा, आणि ज्यांचं सापडलंय, ज्यांच्या नोंदीला अडचणी येतात त्यांच्या का अडचणी यायला लागल्यात, का अधिकारी जाणून बुजून देत नाही, याच्यासाठी आपले लोक बी जागे असणं गरजेचं आहे, तालुक्या तालुक्यात आणि जिल्ह्या जिल्ह्यात. म्हणजे आता समाजाचं कल्याण व्हायला लागलं, थोडे दिवस जर आपण कष्ट घेतले तर सगळ्या नातलगाचे निघते. आता सा आता अडचण कोणची नाही सध्या, लगेच ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला द्यायला काहीच अडचण नाही ना.
तोवर ह्यो कायदा पारित पारित झालाय कायदा, ह्याची अंमलबजावणी होईल तोपर्यंत म्हणजे नसणारालाही मिळत्यान. तर त्याच्यासाठी आपले पोरं जागा असणं गरजेचं आहे.
या कायद्यामुळे सर्व स-, संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण, अ, मिळेल का अशा अनेक जण चर्चा करतात, मात्र तुम्ही थेटपणे सांगता की संपूर्ण मिळेल. नेमकं पुन्हा एकदा पुढारीच्या माध्यमातून स-, समाजाला काय आव्हान कराल?
शंभर टक्के सगळ्या मराठ्यांना या कायद्याच्या अंतर्गत आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार, शंभर टक्के मिळणार. ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोय ज्याची नोंद मिळाली त्यांनी शपथपत्र द्यायचं की हा माझा सोयरा आहे. नोंद नसलेल्या सोयऱ्यांसाठी त्याला प्रमाणपत्र तुमच्या शपथाच्या आधारावर, गृह चौकशीच्या आधारावर दिलं जाणार आहे, शपथपत्राच्या आधारावरतीच. फक्त जो कायदा काल बनलाय तो नोंद नसलेल्या सोयऱ्यांसाठी बनलाय, त्याची फक्त सरकारनं आता ताबडतोब अंमलबजावणी करावी यासाठी हे आंदोलन आपण सुरू ठेवलं. याचा अर्थ असा नाही की आणखीन काही शिल्लक राहिले काय, काही शिल्लक राहिले नाही. आता मराठी जिंकून मागं आले, हर तह नाही फे नाही काही नाही काही नाही, शंभर टक्के जिंकून आले. फक्त त्या कायद्याची अंमलबजावणी होऊन प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात करावी यासाठी आंदोलन सुरू आहे, बाकी काय नाही.
अ, काल तुम्ही, अ, हा लढा यशस्वी केलेला आहे, त्यानंतर आता कुठं ओबीसीचे काही नेत्यांमध्ये, अ, चलबिचल पाहायला मिळते. आज ओ-, अ, भुजबळ असतील, त्यांनी आज बैठक ठेवली आहे ओबीसी समाजाची, कसं बघता?
त्याची कवा चलबिचलच असते. तुला असं चलबिचल चलबिचल टुपकून जाशील म्हणा एखादी बार जाऊन तिकडे, ते चलबिचलच असते, ते काय कामात नाही. गेले कायदा झाला मराठ्याचा, मराठी जिंकले बी, अर्धे मराठे अगोदर नोंदीच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणात गेले, आता अर्धे सोयर राहिले ते हे कायदा काल पोरांनी करून आणलाय, गेले तिथं दणादणा मुंबईत, येताना घेऊन बी आले आरक्षण. आता फक्त प्रमाणपत्र नोंद नसलेल्याला द्यायचे, त्याची अंमलबजावणी करायसाठी आंदोलन सुरू आहे. तो घे म्हणा इकडंच बैठक हान उड्या इथंच कवर बी, सगळ्या चॅचमाच्या काचा फुटत आल्या तरी बी.
पंकजाताईंनी तुमचं स्वागत केलेलं आहे,
धन्यवाद.
ते असंही म्हटलं की एक ओबीसी लाख ओबीसी.
परिपूर्ण शंभर टक्के मिळू द्या, त्याच्यासाठी पण तुम्ही प्रयत्न करू लागा. शंभर टक्के मराठ्यांना मिळलं की मग आपल्याला मानताय नाही एक ओबीसी लाख ओबीसी.
असं आहे की तुम्हाला आश्वासन दिलं होतं सरसकट गुन्हे मागे घेण्यात येईल, मात्र सरसकटला काही अडचणी असतात अशा पद्धतीने सांगितलं जात आहे, मग कसं?
आम्ही कुठं सरसकट म्हणतो, नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्याला द्या.
नाही नाही गुन्हे सरसकट गुन्हे मागे घेण्यात
हा गुन्हे नाही मग गुन्हे होणारच ना, मागं सरसकट होणार, आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं होणार.
तुम्ही आता म्हटले गुन्हे मागे घेतले नाही तर आंदोलन सुरूच राहील.
हा हे काय सुरूच आहे ना, हा सुरूच.
आणि ति-, तिसरं असं आहे की, अ, अ, या ठिकाणी तुम्ही उद्या रायगडला जाणार आहात, मात्र, अ, सरकारला तुम्ही आव्हान देखील केलेलं आहे की अंमलबजावणी त्वरित करा. पुन्हा सरकारला काय आव्हान कराल आणि आंदोलनाबाबत पुढची भूमिका काय? शेवटचा प्रश्न.
आंदोलन जोपर्यंत इकडे मी पुन्हा स्पष्टपणानं सांगतो, समाजाचे लक्षात यावं म्हणून पुढारी चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, गैरसमज कोणाची करण्याची गरज नाही. हे दुसरे बिगर कामे येते गैरसमज करणारे, लढणारे गरजवंत मराठे यांच्यात गैरसमज नाही. काल मुंबईमध्ये मराठे धडकले आणि सरकारनं काल अध्यादेश काढला की सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यात यावं म्हणून. हे आरक्षण कसं द्यायला दिलं जाणार आहे, तर ज्याची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला, ज्याची नोंद नसेल त्याच्यासाठी हा कायदा आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज होतं कायदा बनवणं, म्हणजे अध्यादेश काढणं हे चॅलेंज होतं मराठ्यांपुढं. काल ते मराठीने जिंकलं, नोंदी मिळाल्या, तिकडून दोन्ही कोटी मराठी आरक्षण चाललाय, जो राहिलाय सगळा सोयरा ते या कायद्याच्या माध्यमातून मध्ये जाणारे, काल का झालेल्या अध्यादेशाच्या माध्यमातून जाणार आहे. फक्त आपलं याच्यासाठी सुरू ठेवलं हे आंदोलन की त्या कायद्यामार्फत सगळ्या सोयऱ्यांना द्यायला सुरुवात करा, आम्हाला पहिलंच प्रमाणपत्र दाखवा, एकच त्या सगळ्या सोयऱ्यांना दिलेलं. या आंदोलनाच्या बाबतची आम्ही भूमिका घेतो. अंमलबजावणी तातडीनं करा एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. याचा अर्थ काय असा नाही की मग काल आपण आलो मग दिवाळी हे झाली मग काही राहिलं काय, काही राहिलं नाही. मराठा जिंकला शंभर टक्के मराठा आरक्षणात जाणार, फक्त त्याची अंमलबजावणी करायला लावायसाठी हे तसं ठेवलंय. नाही ठेवलं तरी अंमलबजावणी होणार आहे, पण तरी होईपर्यंत ठेवलं.
पण पाहिलं तर हे होते Manoj Jarange Patil. मराठे जिंकलेत, मात्र सरकारने आता तातडीने अंमलबजावणी करावी. जो पहिले जोपर्यंत पहिलं प्रमाणपत्र या अध्यादेशात काढलेलं आहे सरकारने, त्याचं त्यानुसार पहिलं प्रमाणपत्र मिळत नाही, हे आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहणार असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी Manoj Jarange Patil यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, Antarwali Sarati, Jalna.